नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहत आहे Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
पट्टणकोडोलीतील वंचित बहुजन आघाडीचे E V M machine विरोधात आंदोलन, शेकडो कार्यकर्ते रस्त्यावर, जोरदार घोषणाबाजी. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रास्ता रोको करत आंदोलन करण्यात आले. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीपासून E V M machine बंद करून बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या अशी आग्रही भूमिका मांडत हे आंदोलन करण्यात आले. याबाबतचे निवेदन हुपरी पोलिसांना देण्यात आले. यावेळी मोदी सरकार विरोधात तसेच ई व्ही एम हटाव देश बचावच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. ई व्ही एम मशीन विरोधात लोकांतून तीव्र नाराजी दिसून येत आहे, त्यामुळेच आजची ही आंदोलन करण्यात आली आहे, अशी माहिती वंचितचे कोल्हापूर जिल्हा महासचिव सिद्धार्थ कांबळे यांनी दिली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष संदीप हसुरे, सचिव अंकुश बिरांजे, विलास कांबळे, प्रशांत कांबळे, पांडुरंग मानकापुरे, वंदना कांबळे, लता कांबळे, सुनीता समुद्रे यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनावेळी काही काळ वाहतूकही विस्कळीत झाली होती. कोल्हापूर विभागीय उपसंपादक Rizwan Mujawar, Bharat twenty four update news.
Vanchit Bahujan आघाडीच्या वतीनं आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेड आंबेडकर असतील, आमच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन अधिकाधिक तीव्र करण्याचा प्रयत्न केला जाईल. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. अरे मोदी सरकारचं करायचं काय? अरे मोदी सरकारचं करायचं काय?
ते जर बॅलेट पेपरवरती मतदान नाही झालं तर याच्याकिंदा तीव्र आम्ही आंदोलन छेडू, हे आम्ही आमच्या पक्षाकडून गवाही देतो. वंचित बहुजन आघाडीचा.